नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, ज्यावेळी आपण तरुण असतो त्यावेळी आपल्याला असंच वाटत असतं की ज्या कुटुंबासाठी आपण एवढी मेहनत करत आहोत, रात्रंदिवस मेहनत करतो, त्यावेळी आपल्याला असं वाटतं की आपला आधार खरोखर म्हातारपणात आपले कुटुंब आहे. आपला कुटुंब तर आपला आधार असतोच, पण त्या व्यतिरिक्त दुसऱ्या सहा गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्या मूलभूत आधारस्तंभ ह्या म्हातारपणात बनत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की कोणत्या सहा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला म्हातारपणात आधार देत असतात. चला तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा परिस्थिती अनेकदा सरळ असते, पण जसे का आपण म्हातारे होत जातो तशी तशी परिस्थिती बदलू लागते. आयुष्य बदलते, लोक व्यस्त होत असतात, आपला प्राधान्य बदलू लागतं आणि असे वाटू लागते की ज्या आधारावर आपण विश्वास ठेवला होता तो तितका आता स्थिर राहिलेला नाही. मित्रांनो, अशा या सहा गोष्टींविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत, जे वय वाढत असताना अनेकदा कुटुंबापेक्षाही जास्ती आपल्याला विश्वासाचे वाटतात. याचा अर्थ असा नाही की मग आपण आपल्या कुटुंबाला सोडून द्यावे, तर याचा अर्थ असा आहे किंवा याचा हेतू असा आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला समजून घेणे महत्त्वाचे आहे की आपल्याला खरा आधार कुठून येतो किंवा कसे आपण स्वतःला त्यावेळी असहाय्य वाटू देऊ शकत नाही जेव्हा आयुष्य सर्वात जास्त आपल्याला आधाराची गरज असते. जेव्हा आपण या सहा गोष्टींवर आपल्या आयुष्याची पायाभरणी करतो तेव्हा आपल्याला मिळते ती सुरक्षा, आत्मनिर्भरता, जी कोणत्याही वादळात आपल्याला खंबीर उभी ठेवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये ज्या सहा महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या आपल्याला कधीही कमकुवत पडू देत नाही किंवा असुरक्षितही वाटू देत नाही. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक स्थिरता. तुमच्या आयुष्याचा सर्वात विश्वासाचा आधार कुणी व्यक्ती नसते, तर तुमचे स्वतःचे आर्थिक स्वातंत्र्य असते. पैशाने आनंद खरेदी करता येत नाही, पण त्यातून मिळते सुरक्षा, स्वातंत्र्य आणि मानसिक शांतता. जसजसे वय वाढते तसतसे तुम्ही हे समजू लागता की कुटुंबावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहणे ही कोणतीही योजना नसणे तर हा एक मोठा धोका असतो. तुमची मुले आपले आयुष्य जगत असतात, आपला खर्च, आपली जबाबदारी, आपले कुटुंब सांभाळत असतात.
जरी ते तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी गरज पडल्यावर ते मदतीच्या स्थितीत असतीलच असे नाही. विचार करा राघवच्या कथेचा. एक बहात्तर वर्षीय गृहस्थ ज्यांना नेहमी वाटत असे की जर कधी त्यांना पैशाची अडचण आली तर त्यांची मुले मदत करतील. त्यांनी मुलांच्या शिक्षणात मदत केली, गरज लागली तेव्हा पैसे उधार दिले. प्रत्येक वेळी जेव्हा मुलांनी हाक मारली तेव्हा ते हजर होते. पण जेव्हा अचानक एका वैद्यकीय संकटाने त्यांची सगळी बचत संपवली आणि त्यांनी आपल्या मुलांकडे पाहिले तेव्हा त्यांना समजले की मुलं स्वतःच कर्जबाजारी आहेत आणि आयुष्याच्या धावपळीत अडकलेले आहेत. मुलांनी मदत केली नाही याचे कारण ते काळजी करत नव्हते असे नाही, तर कारण आयुष्य अनिश्चित असते. म्हणूनच आर्थिक स्थिरता तुमच्या आयुष्याचा एक सर्वात मजबूत आधारस्तंभ बनू शकतो. ही श्रीमंत होण्याची गोष्ट नाही, तर तयार राहण्याची गोष्ट आहे. हा आपत्कालीन परिस्थितीसाठी आखलेला आपला आराखडा असतो. असा उत्पन्नाचा स्रोत असणे ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि अशा प्रकारे आर्थिक व्यवस्थापन करणे ही तुम्हाला कधीही दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागत नाही. जर तुम्ही साठ किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर स्वतःला काही आवश्यक प्रश्न विचारा की माझ्याकडे अनपेक्षित खर्च सोसण्याइतकी बचत आहे का? माझी पेन्शन किंवा निवृत्तीची आय सुरक्षित आहे का? मी माझे आर्थिक धोके कमी केले आहेत का? जर उत्तर नाही असेल तर आत्ताच पावले उचला. बजेट बनवायला शिका, अनावश्यक खर्च टाळा आणि असे गुंतवणूक करा जे दीर्घकालीन स्थिरता देतील. कारण अखेरीस तुमची आर्थिक सुरक्षितता ही ती एकमेव गोष्ट आहे जी प्रत्येक परिस्थितीत तुमच्यासोबत उभी राहते. दुसरी गोष्ट, तुमचे शारीरिक आरोग्य. आयुष्यात एक अशी गोष्ट आहे जिची जागा ना प्रेम घेऊ शकते, ना पैसा, ना दुसऱ्याचा आधार, आणि ती म्हणजे तुमचे आरोग्य. साठाव्या वर्षानंतर तुमचे शरीर तुमचे सर्वात मोठा सहकारी बनतो किंवा सर्वात मोठी अडचण. सत्य हे आहे की तुमच्याकडे कितीही आर्थिक सुरक्षितता असली तरी जर आरोग्य बिघडले तर तुमचे आ स्वातंत्र्य संपते. कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असेल तरी ते तुमच्याऐवजी व्यायाम करू शकत नाही, तुमच्याऐवजी योग्य आहार घेऊ शकत नाही आणि म्हातारपणाच्या परिणामांना थांबवूही शकत नाही. ही जबाबदारी पूर्णपणे आपलीच असते. खूप लोकांना वाटते की गरज पडली तर कोणी ना कोणी मदतीला येईल, पण सत्य हे आहे की प्रत्येकाकडे तुमच्यासाठी वेळ, ऊर्जा किंवा क्षमता असेलच असे नाही. आणि जेव्हा तुम्ही इतरांवर तुमच्या आरोग्यासाठी अवलंबून राहू लागता तेव्हा हळूहळू तुमचा आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य कमी होऊ लागते. म्हणूनच तुमच्या आरोग्याला आत्ताच प्राधान्य देणे हे तुमच्या भविष्यासाठी सर्वात महत्त्वाची गुंतवणूक आहे. एक उदाहरण घ्या. अडुसष्ट वर्षाचे कैलास, जे लहानपणापासून खूप सक्रिय होते, पण निवृत्तीनंतर त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे सोडून दिले.
त्यांना वाटायचे की अजून खूप वेळ आहे, नंतर पाहू. पण हळूहळू त्यांची ऊर्जा कमी होऊ लागली. चालण्यात फिरण्यात अडचण येऊ लागली आणि साधी कामेसुद्धा जड वाटू लागली. मुले वेळ मिळाल्यावर भेटायला यायची, पण दररोज त्यांच्यासोबत राहणे शक्य नव्हते. तेव्हा त्यांना समजले, जर त्यांना आपले स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आता आरोग्याची जबाबदारी पुढे ढकलणे शक्य नाही. तुम्हाला एखाद्या खेळाडूसारखी ट्रेनिंग करायची गरज नाही, पण लहान लहान नियमित प्रयत्नच सर्वात मोठा फरक करतात. रोज शरीराला थोडंसं चालवा, असा आहार घ्या जो ऊर्जा देईल, नुकसान नाही, आणि आरोग्य तपासणीला गांभीर्याने घ्या. जर तुम्ही दीर्घकाळ एखाद्या वेदनेची, थकव्याची किंवा चालण्यात अडचणीकडे दुर्लक्ष करत असाल तर आता त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचे येणारे उद्याचे दिवस तुमच्या आजच्या चांगल्या निर्णयांचे आभार मानतील. कारण शेवटी तुमचा सर्वात मजबूत आधार ना तुमची मुले, ना भावंडे, ना मित्र, तर तुमचे स्वतःचे शरीर आहे, जे तुम्हाला सक्रिय, सक्षम आणि आत्मनिर्भर ठेवते. जितके जास्त तुम्ही आज तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्याल, तितकेच कमी तुम्हाला उद्या दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा सामाजिक व्याप. वय वाढल्यावर सर्वात सामान्य पण गंभीर चूक यापैकी एक म्हणजे स्वतःला एकटे करून घेणे. हे हळूहळू घडते. मित्र दूर जातात, आपले लोक सोडून जातात आणि मग एका दिवसात तुम्हाला जाणवते की तुमचा सामाजिक व्याप आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. समस्या अशी आहे की जेव्हा आयुष्यात मजबूत मैत्री नसते तेव्हा एकटेपण हळूहळू आत शिरते आणि साठाव्या वर्षानंतर एकटेपण फक्त भावना नाही तर तुमच्या आरोग्यावर, मानसिक सजगतेवर इतकेच नाही तर तुमच्या वयावरही परिणाम करतात. तुम्हाला वाटू शकते की कुटुंब आहेच ना सोबत, पण सत्य असे आहे की तुमच्या मुलांचे देखील स्वतःचे आयुष्य असते. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, पण त्यांच्याकडे नोकरी आहे, कुटुंब आहे, जबाबदाऱ्या आहेत आणि त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ते प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत राहू शकत नाही. म्हणूनच गरज आहे की तुम्ही असे एक सामाजिक जाळे तयार करा जे कुटुंबाच्या पलीकडेही तुमच्या आयुष्यात रंग भरेल. सत्तराव्या वर्षी शशिकलाताई यांची गोष्ट. त्या नेहमी आपल्या मुलांवर भावनिकदृष्ट्या अवलंबून होत्या. दोन मुले होती, दोघेही त्यांच्यावर खूप प्रेम करायची, पण वेळोवेळी तेही आपल्या नोकरीत आणि मुलांमध्ये व्यस्त झाले. फोन कॉल्स यायचे, पण रोजच्या भेटी आणि आठवड्याअखेरीस गडबड हळूहळू बंद झाली. शशिकलाताई त्या फोन कॉल्सची वाट बघायच्या जे आता दररोज येत नव्हते. मग त्यांनी एक बदल केला. जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधला, एका समुदाय गटात सामील झाल्या आणि काही नवीन छंद स्वीकारले, जिथे त्यांना नवीन लोक भेटले, नवीन नाती तयार झाली. आता त्यांच्या आयुष्यात पुन्हा संवाद, हास्य आणि उद्दिष्ट यांची चमक परत आली होती. त्यांना आता आपल्या कुटुंबाची वाट पाहावी लागत नव्हती, कारण त्यांनी स्वतःचा जोड स्वतः तयार केला होता.
मैत्री, समुदायाचे गट, इतकेच काय, साधे परिचय देखील तुम्हाला एक अमूल्य गोष्ट देतात. नात्याचा अनुभव, मग तो शेजारी असो ज्याच्याशी तुम्ही दररोज हलके फुलके विनोद करता, किंवा तो पुस्तक क्लब, योग वर्ग किंवा सत्संग गट असो, हे सर्व मिळून तुम्हाला भावनिक आधार देतात. आणि आज जितकी जास्त नाती तुम्ही तयार कराल, येत्या वर्षामध्ये तितकाच अधिक आधार तुमच्याकडे असेल. आता स्वतःला विचारा, आज तुमच्या आयुष्यात कोण आहे जो तुम्हाला खरा आनंद देऊ शकतो, खुशी देऊ शकतो? जर उत्तर स्पष्ट नसेल तर आता वेळ आहे आपला व्याप वाढवण्याचा. कारण शेवटी मजबूत सामाजिक संबंध फक्त साथ देण्यासाठी नसतात, तर ते तुम्हाला सतत आठवण करून देतात की तुम्ही किती मौल्यवान आहात. आणि ही नाती प्रत्येक वयाला अधिक जिवंत आणि अर्थपूर्ण बनवतात. चौथी गोष्ट, तुमचा आयुष्याचा हेतू. आयुष्यात सर्वात दुर्लक्षित पण सर्वात शक्तिशाली आधार कुणा दुसऱ्याकडून नाही, तर तुमच्या आतल्या हेतूपासून येतो. साठाव्या वर्षानंतर अनेक लोकांना आयुष्यात एक बदल जाणवतो. त्या भूमिका, पालक असणे, नोकरी करणारे असणे, कुटुंबाची देखभाल करणे, हळूहळू मागे पडायला लागतात. निवृत्ती येते, मुले आपल्या पायावर उभी राहतात आणि आयुष्याची गती मंदावते. अशा वेळी जर स्पष्ट दिशा नसेल तर स्वतःला निरुपयोगी, विसरले गेलेले, काही हरवलेले वाटणे खूप सोपे होऊन जाते. सत्य हे आहे की तुमचे कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असेल तरी ते तुम्हाला उद्दिष्ट देऊ शकत नाही. उद्दिष्ट ही गोष्ट आहे जी तुम्हाला स्वतःला तयार करावी लागते. तो कारण जो सकाळी तुम्हाला उठण्याची प्रेरणा देईल, तो जिव्हाळा, ध्येय किंवा सेवा ज्यात तुमची आत्मा गुंतलेली असते. असे काहीतरी जे तुम्हाला जगाशी जोडून ठेवेल, फक्त एक प्रेक्षक म्हणून नाही, तर एक भागीदार म्हणून. सत्तर वर्षीय गजाननराव यांची गोष्ट. ते एक कुशल अभियंते होते. निवृत्तीनंतर सुरुवातीला त्यांना दिलासा जाणवला, पण काही महिन्यातच बेचैनी घर करू लागली. दिवस ओस पडलेले वाटायला लागले. मुले होते, पण ते व्यस्त राहायचे. कधीकधी भेटायला यायचे, पण काहीतरी अपूर्ण वाटायचं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. जवळच्या एका शाळेत स्वयंसेवक शिक्षक बनले. मुलांना वस्तू तयार करायला शिकवायला लागले आणि तिथून त्यांना पुन्हा ती भावना मिळाली की ते कोणत्या तरी कामाचे आहेत, मौल्यवान आहेत आणि आयुष्याशी जोडलेले आहेत. आयुष्याचे उद्दिष्ट नोकरीतून मिळत नाही, ते काहीही असू शकते जे तुम्हाला जिवंत वाटायला लागेल. काही नवीन वस्तू शिकणे, कोणाला शिकवणे, वाकवाणी, चित्रकला, प्रवास किंवा फक्त स्वतःसाठी लहान लहान ध्येय निश्चित करणे. ही गोष्ट असे काहीतरी करण्याची ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल.
आणि तुमचे मन व हृदय दोन्ही सक्रिय राहतील. जर तुम्ही असा विचार करत असाल की तुमचे चांगले दिवस आता संपले आहेत, तर हा विचार बदलण्याची वेळ आली आहे. तुमचे उद्दिष्ट तुमच्या वयासोबत संपत नाही, ते फक्त नवे स्वरूप धारण करते. आणि जितके जास्त तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाला अर्थपूर्ण बनवाल, तितकेच कमी तुम्हाला कोणाकडून आनंदाची अपेक्षा करावी लागेल. कारण शेवटी सर्वात मजबूत आधार तो नसतो जो तुमचा हात धरतो, तर तो असतो जो तुमच्यात आतून पेटतो, ती आग जी तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देते. प्रत्येकाच्या अनुभवाने प्रत्येकाला काहीतरी शिकायला मिळते. आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, जेणेकरून तुम्ही कोणताही व्हिडिओ चुकणार नाही. पाचवी गोष्ट, तुमची भावनिक दृढता. आयुष्य तुमची प्रत्येक वयात चाचणी घेत असते. साठ नंतर आव्हाने थांबत नाहीत, ती फक्त आपले स्वरूप बदलतात. मित्र दूर होतात, आपले लोक सोडून जातात, आरोग्याच्या समस्या येतात आणि अनेकदा आयुष्य पूर्वीपेक्षा अधिक एकाकी वाटू लागतं. सत्य हे आहे की तुमच्याकडे कितीही बाह्य आधार असो, पण सर्वात विश्वाची शक्ती नेहमीच तुमच्या आतून येते. परिस्थितींसोबत जुळवून घेणे, भावना समजून घेणे आणि कठीण काळात शांतता आणि समतोल राखणे, हेच ते गुण आहेत जे तुम्हाला प्रत्येक वळणावर पुढे जाण्याची ताकद देतात. खूप लोकांना वाटते की त्यांचे कुटुंब नेहमीच त्यांचे भावनिक आधार बनेल, मुले, भावंडे, नातेवाईक. पण वास्तव हे आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात स्वतःच्या समस्या असतात. ते नेहमी तुमच्यासाठी वेळ किंवा ऊर्जा काढू शकत नाही. म्हणूनच भावनिकदृष्ट्या मजबूत होणे स्वतःसाठी आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्याच आतून शक्ती मिळवू शकाल आणि नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून राहायला लागू नये. पंच्याहत्तर वर्षीय हेमाताईंची गोष्ट. त्यांनी आपल्या पतीसोबत चाळीस वर्षाचा सुखद वैवाहिक जीवन व्यतीत केले होते. पतीच्या निधनानंतर सुरुवातीला त्या त्यांच्या मुलांच्या आधारावर राहिल्या, पण लवकरच त्यांना समजले की मुले त्यांची काळजी घेतात तरी देखील त्यांची स्वतःची जबाबदारी आहे. त्यांना जाणवले की ज्या त्यांना जाणवले की त्या ज्या रिकामेपणाची जाणीव करत होत्या ते रिकामेपण फक्त त्या स्वतःच भरून काढू शकतात. त्यांनी स्वतःला भावनिकदृष्ट्या सांभाळण्याचा निर्णय घेतला. एक आधार गटात सामील झाल्या. दररोज आपल्या भावना लिहायला सुरुवात केली आणि कृतज्ञतेचा सराव केला. हळूहळू त्यांनी एक गोष्ट जाणवली. त्यांना त्यांच्या दुःखावर मात करण्यासाठी दुसऱ्यांची गरज नव्हती. ती शक्ती त्यांच्या स्वतःमध्येच होती. भावनिक दृढतेचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या वेदना लपवाव्यात किंवा नेहमीच मजबूत दिसावे. याचा अर्थ आहे तुमच्या दुःखाला स्वीकारणे, त्याला सकारात्मक पद्धतीने समजून घेणे आणि असे उपाय शोधणे जे तुम्हाला अंतर्गत शांतता देतील. मग ते लेखन असो, ध्यान असो, वैद्यकीय सल्ला असो किंवा फक्त स्वतःशी प्रामाणिक संवाद असो. या मार्गांनी तुम्ही स्वतःला आतून आधार देऊ शकता. आयुष्य तुम्हाला काहीही देऊ दे, जर तुम्ही स्वतःसोबत उभे राहण्याची सवय विकसित केली असेल तर तुम्ही कधीही पूर्णपणे एकटे राहणार नाही. जितके जास्त तुम्ही तुमची भावना दृढता विकसित कराल, तितकीच कमी तुम्हाला इतरांकडून पूर्णत्वाची अपेक्षा ठेवावी लागेल. कारण शेवटी प्रत्येक अडचणीत आणि प्रत्येक विजयात तुमच्यासोबत जे सर्वात खरा सोबती असतो तो तुम्ही स्वतः असता. त्यानंतरची सहावी गोष्ट, बदल स्वीकारण्याची तुमची क्षमता असायला हवी. जर आयुष्याबद्दल एक गोष्ट खरी असेल तर ती ही आहे, साठाव्या वर्षानंतर काहीही कायम राहत नाही. लोक बदलतात, परिस्थिती बदलते आणि ज्या गोष्टींवर तुम्ही आजवर अवलंबून होता त्या उद्या तितक्या विश्वासाच्या राहत नाही. या जीवनाच्या टप्प्यावर खरा आनंद आणि समतोल मिळवण्याची गुरुकिल्ली भूतकाळाला पकडून ठेवण्यात नाही, तर बदलत्या काळासोबत स्वतःला जुळवून घेण्यात आहे. जे लोक वृद्धावस्थेत संघर्ष करतात ते अनेकदा तेच असतात जे बदलांना घाबरतात, जे जुन्या काळाला चिटकून राहतात आणि वर्तमानाला स्वीकारण्यास नकार देतात. पण जे लोक बदल स्वीकारायला शिकतात, जे स्वतःला लवचिक बनवतात, जे नवीन संधीसाठी तयार राहतात, ते प्रत्येक परिस्थितीत आनंद, ऊर्जा आणि समाधान मिळवतात. खूप लोक असे गृहीत धरतात की एक विशिष्ट वयानंतर माणूस जसा आहे तसाच राहतो, पण ही विचारसरणी धोकादायक ठरू शकते. कारण हीच विचारसरणी तुम्हाला नवीन अनुभवांपासून, नवीन नात्यांपासून आणि नवीन शिक्षणापासून दूर ठेवतात. लवचिक असणे म्हणजे फक्त बदल स्वीकारणे नाही, तर हा एक सक्रिय प्रयत्न आहे की तुम्ही बदलासोबत नवीन स्वरूपात खेळावे. अठ्ठ्याहत्तर वर्षीय पांडुरंगराव यांना ते नेहमी आपल्या जुन्या मित्रांसोबत बसून वेळ घालवत असत, पण हळूहळू काही मित्र दूर गेले आणि काही ह्या जगातूनच निघून गेले. पांडुरंगरावांना वाटले आता वय झाले आहे, एकटेपणा तर राहीलच, पण त्यांनी ही विचारसरणी बदलली. ते व्हिडिओ कॉल वापरायला शिकले, एका ऑनलाईन चर्चा समूहात सामील झाले जिथे इतिहासावर चर्चा होत असे आणि तिथे त्यांना नवीन मित्रही मिळाले. आता ते एकटे नव्हते, तर एका नव्या पर्वाची सुरुवात केली जात होती. आयुष्यात तेच लोक पुढे जातात ज्यांच्याकडे सर्वाधिक साधने नाहीत, तर सर्वाधिक लवचिकता आहे. जेव्हा एखादे दार बंद होते तेव्हा दुसरे शोधतात. जेव्हा एखादे नाते बदलते तेव्हा ते जोडण्याचा नवीन मार्ग शोधतात. जेव्हा काही काम करत नाही तेव्हा ते काहीतरी नवीन करण्यास घाबरत नाहीत. तुमची जुळवून घेण्याची क्षमता ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या ताकदीपेक्षा एक आहे. ती तुम्हाला आशावाद, आत्मविश्वास आणि समतोल देते. आणि जितके तुम्ही बदल स्वीकारायला शिकाल तितकेच कमी तुम्हाला वाटेल की तुम्ही काहीतरी गमावत आहात आणि तितकेच जास्त तुम्ही जाणवाल की प्रत्येक वयात काहीतरी नवीन मिळवण्यासारखे असते. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला ह्या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर कृपया खाली लिहून सांगा की तुम्ही आमच्यासोबत आहात.
आणि जर तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायक व्हिडिओ आणू शकू. साठ वर्ष पूर्ण करणे हा एक असा टप्पा आहे जो अनुभवाची खोली आणि जीवनाच्या सत्यतेला एकत्र आणतो. कुटुंब नेहमीच तुमच्या हृदयाला एक विशेष स्थान धरेल, पण सत्य हे आहे की तुमचा सर्वात विश्वासाचा आधार कुणा दुसऱ्यात नाही, तर त्या समजूत पायामध्ये लपलेला आहे जो तुम्ही स्वतःसाठी तयार केला आहे. तुमची आर्थिक स्थिरता हे सुनिश्चित करते की तुम्हाला कधीही दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागणार नाही. तुमचे आरोग्य ठरवते की तुम्ही किती स्वातंत्र्यपूर्ण आणि सक्रिय राहू शकता. तुमचा सामाजिक व्याप तुम्हाला जोडतो, तुम्हाला उत्साह आणि भावनिक समतोल देतो. तुमच्या जीवनाचे उद्दिष्ट हे दर्शवते की वय ही कोणतीही अडथळा नाही, तर एक नवीन दिशा आहे. तुमची भावनिक दृढता तुम्हाला प्रत्येक कठीण वेळी धरून ठेवते आणि बदलत्या काळासोबत जुळवून घेण्याची तुमची क्षमता तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत पुढे जाण्याची ताकद देते. जर तुमच्या आयुष्यात हे सहा मजबूत स्तंभ असतील तर तुम्हाला कधीही एकटे वाटणार नाही, तुम्हाला कधीही आधार मागण्याची गरज भासणार नाही, ना तुम्ही स्वतःला असहाय्य वाटवणार. कारण खरे धैर्य कुणा दुसऱ्याच्या आधाराने नाही येत, तर त्या विश्वासाने येते की तुम्ही प्रत्येक परिस्थितीत स्वतःसाठी उभे राहू शकता का? तुम्हाला तुमच्या अनुभवांविषयी काही सांगायचे असेल तर ते आम्ही ऐकायला उत्सुक आहोत. तुमच्या जीवनाच्या टप्प्यावर तुम्हाला कोणकोणते अनुभव आले, तरुणपणात, म्हातारपणात, ते सगळं तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता. तुम्ही तरुणपणात घेतलेले कोणते निर्णय तुम्हाला नंतर ते अडचण वाटले किंवा ते तुम्हाला उपयुक्त ठरले, त्या सर्व गोष्टी तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता किंवा आमच्याबरोबर शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा आणि तुमचे अनुभवसुद्धा शेअर करा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.